सर्वांना सलाम. आम्ही तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनेलवर स्वागत करतो. माझा तुम्हा सर्वांना एक प्रश्न आहे. हे संपूर्ण विश्व कसे निर्माण झाले हे तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? म्हणून आज आपण देवाची निर्मिती हा विषय शिकणार आहोत. तर सुरुवात करूया. प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली आणि पृथ्वी आकारविरहित व शून्य होती. जलनिधीच्या पृष्ठभागावर अंधकार होता आणि देवाचा आत्मा जलावर तळपत राहिला होता. तेव्हा देव बोलला, प्रकाश होवो, आणि प्रकाश झाला. देवाने प्रकाश पाहिला की तो चांगला आहे आणि देवाने प्रकाश व अंधकार हे एकमेकांपासून वेगळे केले. देवाने प्रकाशाला दिवस व अंधकाराला रात्र म्हटले आणि सकाळ झाली व संध्याकाळ झाली. हा पहिला दिवस. चला या वचनाबद्दल जाणून घेऊ आणि ते एकत्र समजून घेऊ. उत्पत्तीच्या पहिल्या दिवशी देवाने अद्भुतरित्या आश्चर्यकारक निर्मिती केली. त्याने प्रारंभी प्रकाश निर्माण केला. याआधी सर्व काही अंधारमय होते, जसे की तुम्ही डोळे घट्ट बंद करता आणि काहीही पाहू शकत नाही. पण देवाने हे संपूर्ण बदलले आणि तो म्हणाला, प्रकाश होवो, आणि प्रकाश झाला. हा प्रकाश देवाने बनवलेली पहिली निर्मिती होती आणि ह्या प्रकाशाने सर्व काही उज्ज्वल आणि सुंदर बनविण्यात मदत केली. मग देवाने प्रकाशाला अंधारापासून वेगळे केले, प्रकाशाला दिवस आणि अंधाराला रात्र असे संबोधले. म्हणून पहिल्या दिवशी देवाने दिवस आणि रात्र निर्माण करून त्याच्या महान सृष्टीची सुरुवात केली. आजचे पाठांतरासाठी वचन उत्पत्ती एक एक दोन. प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली आणि पृथ्वी आकारविरहित व शून्य होती. जलनिधीच्या पृष्ठभागावर अंधकार होता आणि देवाचा आत्मा जलावर तळपत राहिला होता. उजळणी करू. प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली आणि पृथ्वी आकारविरहित व शून्य होती. जलनिधीच्या पृष्ठभागावर अंधकार होता आणि देवाचा आत्मा जलावर तळपत राहिला होता. ह्या वचनाचे पाठांतर करा. आपण लवकरच पुन्हा भेटूया. Bye bye.